नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा बाजारमध्ये वाढ होत चाललेली आहे आणि आवक मात्र कमी झालेली आहे. या आवकमुळं आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला एकदा सबस्क्राईब करत नाही आहे, तरी एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, कालच्यापेक्षा आज कांदा बाजारामध्ये आवक जी आहे ती कमी झालेली आहे. आवक काल तीनशे चाळीस गाडी होती, तर आज फक्त तीनशे पंचवीस गाड्याची आवक सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेली आहे. या आवकमुळे आपल्या स्व कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुना कांदा जो आहे एक दोन जो वक्कल आहे सात हजार ते सात हजार शंभर रुपयापर्यंत काही वक्कल गेलेला आहे. मोठा कांदा जो आहे सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपयापर्यंत गेलेला आहे आणि मीडियम कांदा जो आहे पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपये गेलेला आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे ते तीन हजार ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत आज जुना कांद्याचा बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, जुन्या कांद्यामध्ये आज परत एकदा शंभर रुपयाने वाढ झालेली दिसली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा बाजारभाव सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक दोन जो वक्कल आहे तो पाच हजार दोनशे ते पाच हजार रुपयापर्यंत एक दोन वक्कल गेलेला आहे नवीन कांद्याचा. तर मोठा कांदा जो आहे चार हजार पाचशे ते पाच हजार रुपयापर्यंत मोठा कांदा गेलेला आहे आणि मीडियम कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे आणि गोल्टा गोल्टी जो आहे बावीसशे ते तीन हजार आणि डागी माल आहे ते पंधराशे ते दोन हजार रुपयापासून नवीन कांद्याचा बाजारभाव आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव चांगलाच वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, गरवा कांद्याचा बाजारभाव, गरवा कांदा जो आहे एक दोन वक्कल आहे सहा हजार ते सहा हजार दोनशे रुपयापर्यंत गेलेला आहे आणि एक नंबर जो कांदा आहे पाच हजार ते पाच हजार आठशे रुपये आणि दोन नंबर कांदा जो आहे चार हजार ते चार हजार पाचशे आणि तीन नंबर जो कांदा आहे तीन हजार ते तीन हजार पाचशे. गरव्या कांद्याचा पण बाजारभाव आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव, तर पांढऱ्या कांद्याची जी आवक आहे फक्त पाच गाड्याची आज आवक झालेली आहे आणि त्यामध्ये सुपर एक नंबर जो माल आहे चार हजार दोनशे ते पाच चार हजार पाचशे रुपये गेलेला आहे आणि मीडियम कांदा जो आहे अठ्ठावीसशे ते तेहतीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे आणि गोल्टा कांदा जो आहे बावीसशे ते पंचवीसशे रुपयापर्यंत आज पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आहे. पांढऱ्या कांद्याची जी आवक आहे कमी असल्याने बाजारभाव पण कमी झालेला आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.